नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA TV NEWS. SATYA WARTA TV NEWS में आपका स्वागत है. आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना भगवा सप्ताह व 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व आदिम आधार आदिवासी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित ठाणेचा वर्धापन दिन निमित्त Bhiwandi तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांच्या हस्ते पार पडला. दिनांक 9/8/2024 रोजी भिनार जकात नाका काश्मीरा ढाबा इथे भगवा सप्ताह व आदिवासी दिनाचे औचित्य साधून Bhiwandi तालुक्यातील विविध क्षेत्रात पोलीस, वकील, इंजिनियर, विद्यार्थी, सेविका यांचा जाहीर सत्कार सोहळा शिवसेना आदिवासी कच्छ ठाणे जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष श्री महादेव अंबो घटाळ यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद गट कवाड धामणगाव यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर Bhiwandi लोकसभा संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री विश्वासजी थले, उपजिल्हा प्रमुख श्री प्रकाश भोईर, श्री गोपालजी पाटील, महिला उपजिल्हा महिला संघटिका कविताताई भगत, तालुका प्रमुख श्री कुंदनजी पाटील, महिला तालुका संघटिका फसीताई पाटील, महिला युती अध्यक्षा अक्षराताई लाड, तालुका संपर्क प्रमुख श्री कृष्णा वाकडे, विद्यार्थी सेना तालुका प्रमुख श्री प्रवीण पाटील, महाराष्ट्र गायक श्री जगदीश पाटील, श्री हेमंत माळा, Bhiwandi मनपा अधिकारी तथा आदिम आधार आदिवासी ग्रामीण बिगर सहकारी पतसंस्था मर्यादित ठाणे खजिनदार श्री सुनील झलके, तालुका सचिव श्री दीपक पाटील, श्री राजेंद्र कबाडी, पंचायत समिती माजी सभापती एकनाथ पाटील, सदस्य श्री श्याम गायके, उपतालुका प्रमुख अनंता पाटील, उपतालुका प्रमुख अनंता शेलार, श्री भगवान पाटील, श्री शंकर खारीक, महिला तालुका सचिव भावना ढमनेताई, उपतालुका प्रमुख परवीन खानताई, युवा नेता सचिव श्री सचिन पाटील, श्री सचिन भोईर, श्री मुकेश नांदुरकर, आदिम आधार आदिवासी ग्रामीण बिगर सहकारी पतसंस्था मर्यादित ठाणे संचालक श्री दशरथ शेलार, श्री चंद्रकांत जाधव, डॉक्टर अनंता पाटील, अशोक काचरे, श्री यशवंत म्हस्कर, श्री श्याम म्हस्कर व इतर पदाधिकारी, समाज बांधव, संस्थेचे सभासद, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांच्या उपस्थित कार्यक्रम पार पडला.
आणि व्यासपीठावर असलेले माझे सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि बंधू आणि उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, या खरं तर या ठिकाणी हा दुहेरी दुहेरी कार्यक्रम घेण्याचा उद्देश होत आहे की खरं तर या भागामध्ये या आदिवासी जागतिक दिन हा नेहमीच हा सालाबादप्रमाणे साजरा करत असतो, परंतु या ठिकाणी आपल्या आदरणीय पक्षाचा भगवा सप्ताह हा भगवा सप्ताह देखील या ठिकाणी आपण आयोजित या कार्यक्रमाच्या ह्याच्यात केलं. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये जो MPSC pass झालेला हा विद्यार्थी, हा खरोखरच मी त्याच्या घरी गेलो होतो, तो एकदम शेतकरी गरीब कुटुंबातला जो विद्यार्थी आहे आणि अतिशय कष्ट करून त्याने अभ्यास करून आणि IPS होऊन तो त्या PSI पदाचा पद मिळवला त्यांनी. खरं तर त्याला या ठिकाणी कार्याध्यक्ष ठाणे जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. आणि तसंच शेतकरी समाजाचे असलेले पोलीस पाटील पदावर असताना देखील त्यांनी आपल्या वकिली पदवी मिळवली. असे अनेक. आणि या ठिकाणी खास करून सांगायला वाटेल की आता जे दोन विद्यार्थी आमच्या भिनार आश्रमशालेमध्ये शिकून आणि ते सिव्हिल इंजिनिअरपर्यंत पोहोचले, त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील आहेत, एक जाधव कुटुंबातले आणि उद्योजक या क्षेत्रामध्ये मी म्हणून मुद्दा मी सांगेन, उद्योग खरं तर या ठिकाणी स्लायडिंगचं काम करणारा हा मुकेश पाटील, हा पोलीस पाटील आहे खांडप्याचा, परंतु त्याची मेहनत बघली तर तो स्वतःच्या पायावर उभा राहून या पूर्ण अनेक ठिकाणी Bhiwandi ग्रामीणमध्ये त्याचा मटेरियल पुरवतो, मग तो स्लायडिंगचं काम करतो आणि चांगल्या प्रकारचा रोजगार देण्यासाठी चार पोरं त्याच्या हाताचे आहेत आणि तो उद्योजक तयार झाला, म्हणून त्याचा या ठिकाणी अभिनंदन आणि सत्कार करावा असं वाटलं. त्या ठिकाणी सुंदर पाटील म्हणून पोगावचा, त्याचा ज्या प्लंबिंगसाठी साहित्य लागणारा दुकान म्हणजे तो बोरी लोक जे करतात असा या व्यवसायामध्ये आपली माणसं उतरत नाही आणि त्या व्यवसायामध्ये हा सुंदर पाटील उतरला आणि एक खरोखरच चांगल्या प्रकारची मेहनत घेतो आणि तो बोरी याच्या नावाने आणि चांगल्या प्रकारचा त्या व्यवसायामध्ये उतरला म्हणून त्यांचा सत्कार करावासा वाटलं. अशा अनेक प्रकारचं कोणी गॅरेजवाले आहेत आणि अशा प्रकारचे हे उद्योजक या ठिकाणी काम करतात आणि अतिशय चांगल्या प्रकारचा मेहनत करून त्या क्षेत्रामध्ये ते टिकले, म्हणून त्यांचं या ठिकाणी सत्कार आणि अभिनंदन आपल्या या पक्षाच्या वतीने ठेवता आलं. खरं तर या ठिकाणी अकॅडमी आहे आपल्या इथे, पोलीस अकॅडमी, या अकॅडमीचे आता सत्कार केला. ही पोरं एवढी 50-60 पोरं इथे अकॅडमीमध्ये पोलीस भरती, शिपाई भरती किंवा फॉरेस्टमध्ये आणि त्यातली काही पोरं IPS झाली आणि अनेक ठिकाणी रुजूही झाली. अशा प्रकारची ही संकल्पना अकॅडमी आहे. त्या अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातली पोरं आणि चांगल्या प्रकारची पदावर जाऊन देशाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी प्रशिक्षण घेत असतात. म्हणून या ठिकाणी मला विद्यार्थ्यांना सांगायला लागेल, आपलं MPSCचा अभ्यासक्रम करण्यासाठी हा समोरचा बॅनर लावलाय, या बॅनरवर आपण लक्ष दिलं पाहिजे आणि ज्या IPSचे प्रशिक्षण घेण्यासाठी आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि यांच्या माध्यमातून ही अकॅडमी आहे. या अकॅडमीमध्ये 2500 रुपये फक्त वार्षिक फी आहे. त्याला MPSC UPSC परीक्षा देता येईल, ऑनलाईन परीक्षा देता येईल आणि म्हणून कमी दराने, कमी खर्चाने त्याला ती पदवी परीक्षा देता येतील. म्हणून या शिवसेनेचा उपक्रम एक चांगल्या प्रकारचा आहे. तरी शिवसैनिक आपल्या विद्यार्थ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन आणि या IPS UPSC परीक्षेचे मार्गदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी ग्रॅज्युएशन असेल त्याला 5000मध्ये वर्षाची फी आहे आणि जो 12वी होऊन विद्यार्थी जो अभ्यास करेल तर त्याला फक्त 2500, म्हणजे कमी कमी खर्चाने आणि कमी रकमेने त्याला तो IPS आणि MPSCचा अभ्यास करता येईल. अशा प्रकारचा शिवसेनेच्या माध्यमातून ही संकल्पना आहे. तर विद्यार्थ्यांना खास करून माझी विनंती आहे, तर त्याचा लाभ आपण देखील या ठिकाणी घ्यावा अशी मी विनंती करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठ आणि उपस्थित असलेले सर्व कलाकार आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर तुम्ही आपल्याला सकाळपासून वेळ दिला, या ठिकाणी शांतपणे राहिले आणि कार्यक्रमाला आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे आणि तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आज जागतिक आदिवासी दिन. शिवसेना हा असा पक्ष आहे जो जातीभेद कधी मानत नाही, परंतु माझ्या समाजातल्या वंचित असलेल्या आदिवासी समाजासाठी वर्षातला एक दिवस का होईना, जो दिवस आदिवासी दिवस म्हणून जगामध्ये साजरा केला जातो, असा हा आजचा जागतिक आदिवासी दिन. या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय महादेवजी घाटाळ, स्वतः आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र शासनाचं असे व्यक्तिमत्व आणि आपल्या शिवसेनेच्या आदिवासी कक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. या मंचावर उपस्थित आमची महिला आघाडी, त्याचबरोबर आमच्या मूळ शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, या सगळ्यांचं मनापासून सगळ्यांना जय महाराष्ट्र करते आणि मंचासमोर या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं उपस्थित सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. खरं तर आज आमचा आदिवासी समाज हा खूप पुढे गेलेला आहे. हा समाज किती पुढे गेलेला आहे, तर आज आमच्या समाजाची एक महिला या भारताच्या राष्ट्रपतीपदी विराजमान झालेली आहे आणि म्हणून आमचा आदिवासी आता कोणत्याही क्षेत्रामध्ये पाठी राहिलेला नाही. पण तरीही समाजामधल्या ज्या काही महत्त्वाच्या सोयी सुविधा किंवा ज्या काही चांगल्या योजना या शासनाच्या माध्यमातून, आपल्या वेगळ्या वेगळ्या मंडळांच्या माध्यमातून आमच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त महादेवजी घाटाळ सातत्यानं करतात.
शिवसेनेनं सातत्यानं आदिवासी समाजाला खूप चांगलं अशा पद्धतीचं पाठबळ दिलेलं आहे. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचं युवा नेतृत्व असलेले सन्माननीय आमच्या सर्वांचं धडाडीचं नेतृत्व म्हणजे सन्माननीय आदित्यजी ठाकरे, संपूर्ण महाराष्ट्रभर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जात असताना आपल्या आदिवासी समाजातील सगळ्या बांधवांना बरोबर घेण्याचा संकल्प करतात आणि या माध्यमातून ज्या काही उणीवा गेले अनेक वर्ष राहिल्या त्या पूर्णत्वाला नेण्याचा सातत्यानं शिवसेनेमार्फत प्रयत्न केला जातो. खरं तर आज नागपंचमी सुद्धा आहे, म्हणजे योगायोग कसा आलाय बघा, ज्याचा जमिनीशी संबंध आहे, जो आदिवासी बांधव जंगलामध्ये, दऱ्याखोऱ्यामध्ये, आमच्या अतिशय ग्रामीण भागामध्ये राहतो आणि ज्याचं नातं मातीशी आहे, अशा नातीशी मातीशी नातं असलेल्या सर्प म्हणजे आपण ज्याला नाग म्हणतो, या नागाचा सुद्धा नागपंचमी आज साजरी होते. आपण नागाची पूजा करतो कारण आपण निसर्ग पूजक आहोत, बरोबर ना? नागाच्याच बरोबर झाडांची पूजा करतो, त्यामुळे ही निसर्गाची पूजा करत असताना जे जे निसर्गातलं चांगलं आहे ते ते आम्ही घ्यावं आणि आम्हाला निसर्गाला जी जी चांगल्या पद्धतीने मदत करता येईल, झाड तोड किंवा झाडांची तोड थांबवून, वृक्षतोड थांबवून, वृक्षारोपण करून जर आम्हाला आमच्या परिसराचा विकास करता येईल, अशा पद्धतीचं काम हे सातत्यानं आमच्या आदिवासी बांधवांकडून होत असतं. आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या समाजातील फक्त आदिवासी नव्हे तर आदिवासींच्याच बरोबर इतर जातीमधल्या ज्या ज्या मुलांनी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नाव उंचावलेलं आहे, चांगल्या प्रकारची एक भरारी घेतलेली आहे, अशा विद्यार्थ्यांचं कौतुक. मग सेलटॅक्समध्ये असलेले आपले अधिकारी असतील जे होतकरू आहेत, आताच आपण एक उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक पदी आता विराजमान होणारे एका विद्यार्थ्याचाही सत्कार केला. म्हणजे अशा वेगळ्या वेगळ्या जाती धर्मातल्या मुलांना आदिवासी दिनाच्या निमित्तानं आपण इथे गौरवलं आणि त्याचबरोबर समाजामध्ये समाजाला सहाय्यभूत होणारे जे काही लघु उद्योजक आहेत त्यांचाही सन्मान या ठिकाणी केला गेला. कारण आपण म्हणतो की आपलं एक कुटुंब आहे, या कुटुंबामध्ये जरी आपण जात पात पाळत नसलो तरीही प्रत्येकाला त्याच्या त्याच्या मानाप्रमाणे योग्य दर्जा, योग्य मान, योग्य सन्मान देणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि या माध्यमातून आजचा अतिशय गोड कार्यक्रम हा या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर विद्यार्थिनींचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यातही आदिवासी दिन असल्यामुळे आदिवासी गीतांवरती आदिवासी नृत्य हे सादर केलं गेलं. अतिशय सुंदर पद्धतीनं ही नृत्य या ठिकाणी सादर केली. एक स्वागत गीत झालं, तेही खूप चांगल्या पद्धतीनं शालेय विद्यार्थ्यांनी साजरा केलेला आहे. आणि त्याचबरोबर आणखीन काही कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. आणि एक भगवा सप्ताहाच्या अंतर्गत हा कार्यक्रम आहे. भगवा सप्ताह का, तर आज संपूर्ण राज्यामध्ये एक वेगळं झंझावाती वातावरण उभं राहिलेलं आहे. आपण लोकसभेचे जे काही निकाल आहेत ते निकाल पाहिलेत. या निकालामध्ये महाविकास आघाडीला शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात जे यश मिळालंय ते यश पाहिलेलं आहे. येणाऱ्या विधानसभा ज्या अगदी मला वाटते गणपतीनंतर बहुतेक आचारसंहिता लागेल आणि त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त लोकांना आपली भगवी मशाल ही घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. या भगवा सप्ताहाच्या माध्यमातून सदस्य नोंदणीचं काम असेल किंबहुना वेगळ्या वेगळ्या घरामध्ये जाऊन लोकांना शिवसेनेचं 80% समाजकारणाचं काम नेऊन त्यांच्यापर्यंत बिंबवणं असेल, या सगळ्या गोष्टी या भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं करायच्या आहेत. आपण सगळे सुज्ञ नागरिक आहात. मला वाटतं शनिवार आणि रविवार या दोन दिवशी आता ज्या निवडणुका लागतील विधानसभेच्या त्याच्या प्रारूप याद्या आपल्या सर्व सरकारी शाळांमध्ये सादर होणार आहेत. जे जे मतदार आहेत त्यांनी आपलं नाव आपल्या यादीत आलंय का, आपल्या गावातल्या यादीमध्ये आपलं नाव आहे का, याची सुद्धा चौकशी करणं महत्त्वाचं आहे. कारण मतदान हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि या मतदानावरती आम्ही एक राज्य चांगलं बळकट करू शकतो, एक देश बळकट करू शकतो, चांगलं सरकार निवडून आणू शकतो. भविष्यातलं महाराष्ट्रातलं सरकार हे चांगलं असेल, आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचारानं चालणारं असेल, लोकांना चांगला प्रकारचं अशा पद्धतीचं राज्य निर्माण करून देण्याचं अशा पद्धतीचं असेल आणि आमच्या गरजा किंवा आमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत ते पूर्ण करणारं असेल, असं जर आम्हाला वाटत असेल तर आम्हाला सगळ्यांना आजपासून त्याची तयारी करणं गरजेचं आहे. भगवा सप्ताहाच्या माध्यमातून Bhiwandi तालुक्यात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळीच मंडळी ज्या हिरिरीनं काम करतायत, मला खात्री आहे जो शब्द या तालुक्याचे तालुका प्रमुख कुंदनजी पाटील यांनी दिलाय की या वेळेला सुद्धा Bhiwandi ग्रामीणचा आमदार हा खऱ्या शिवसेनेचा असेल, तो कोणत्याही बाकीच्या इतर कोणाचाही नसेल, फक्त खऱ्या शिवसेनेचा असेल. आणि या माध्यमातून ते काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रवृत्त होऊया. एक आपला लोकप्रतिनिधी चांगल्या जागेवर बसला की आपल्या सगळ्यांना बळकटी येते आणि त्या पद्धतीनं आपण चांगलं काम करतो. समाजामध्ये एक चांगला संस्कार देण्याचं काम हे चांगलं लोकप्रतिनिधी करतो. या माध्यमातून आपण ते करू. या भगव्या सप्ताहाच्या निमित्ताने सुद्धा शुभेच्छा देत थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की ज्यांनी आदिवासींच्या विकासाची पताका सतत उंचावत नेली, ह्या सर्वांना वंदन करून आजच्या दिवशी दोन शब्द बोलणार आहे. खरं म्हणजे हा कार्यक्रम बघत असताना मनाला खूप आनंद झाला.
डोळ्यांना आनंद होण्यापेक्षा मनाला आनंद झाला की माणूस त्याच्यामध्ये समाधानी असतो. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगेन की आम्ही शिवसेनेचा कार्यक्रम केला की शिक्षकसुद्धा आमच्या कार्यक्रमाला यायला घाबरायचे का, कोणीतरी तक्रार करील की आज शिवसेनेच्या कार्यक्रमाला गेला. आज शिवसेनेच्या विचारांचा विजय असा आहे की पोलीस कर्मचारी या ठिकाणी कार्यक्रमाला हजर राहिले आणि आम्ही त्यांचा सत्कार केला. ही तुमच्या आमच्यासाठी घडत असलेली अत्यंत चांगली गोष्ट आहे. पक्षाचं कार्य, आमचा पक्षप्रमुख हा कशा पद्धतीने चांगला आहे हे वास्तव आणि सत्य लोकांना पटवून द्यायचं आहे. हे पटवून देताना तुम्हाला कुठल्या प्रकारची नमोगिरी करायची नाही, नाहीतर काही लोकांना सवय लागली सतत खोटं सांगायचं आणि मग परिणाम असा होतो की एक खोटं 10 वेळा जर माणसाच्या कानावर गेलं तर ते त्याला खरं वाटू लागतंय. म्हणून आपण जे काही सांगणार ते आपण सत्य सांगितलं पाहिजे.
दृष्टिकोनाने कामाला लागलं पाहिजे. काम करत असताना हा माझा शिवसेनेचाच कार्यकर्ता याची खात्री करून घ्या. बोगस कोणाचे फॉर्म भरू नका, जेणेकरून जे निष्ठावंत शिवसैनिक आज इथे उभे आहेत हे सर्व निष्ठावंत शिवसैनिक आपल्या भगव्या झेंड्याखाली राहिले पाहिजे. पुन्हा एकदा मी तुम्हाला मनापासून सांगतोय की येणारा दिवस हा आपल्यासाठी सुवर्णाचा दिवस असेल, कारण लोकसभा तर आपण जिंकलेलीच आहे, येणारी विधानसभा ही आपल्याला जिंकायची आहे, येणारी जिल्हा परिषद ही आपल्याला जिंकायची आहे आणि येणारी पंचायत समिती ही आपल्याला जिंकायची. या दृष्टिकोनाने प्रत्येकाने कामाला लागलं पाहिजे, कारण आपण दाखवून दिलेलं आहे की जो शिवसेना पक्ष ज्याच्या पाठीमागे असतोय त्याला एकदा नाही तर दोन वेळा निवडून देऊ शकतोय, त्याला पुन्हा पाडूही शकतोय. ही ताकद आपण शिवसैनिकांनी दाखवून दिलेली आहे. म्हणून तुम्हाला मनापासून सांगतोय, तर आपण कसोटी तर जिंकलेलीच आहे, आता आपल्याला वन डे जिंकायची आहे आणि वन डे ही आपली विधानसभा असेल, ती जिंकल्यानंतर लगेच आपल्याला 2020 जिंकायची आहे. ताई, तुम्हाला मी खात्री देतोय की ज्या केंद्रीय मंत्र्याला हॅट्रिक करायची होती आणि त्याने गाजावाजा केला होता की 100% मी लाख 1.5 लाख मतांनी निवडून येईन, जसं त्याला आम्ही धूल चाटली. 100% सांगतोय, तुम्ही ज्या उमेदवाराला निवडून दिला होता ना 10 वर्ष, ज्याला ड्रायव्हरचा आमदार बनवला, त्याची आम्ही हॅट्रिक रोखणार आहोत, त्यालाही धूल पछाड करणार आहोत, हा तुम्हाला मी शब्द देतोय. आणि 1001% सांगतोय की ग्रामीणचा आमदार हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचाच असेल अशी तुम्हाला मी ग्वाही देतोय. आणि मी ग्वाही देत असताना माझ्या सर्व शिवसैनिकांनी, मग ते माझे युवा अधिकारी असतील, माझ्या महिला वर्ग असतील, सर्वांनी एकजुटीने कामाला लागलं पाहिजे आणि आपल्या उद्धव साहेबांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण आपल्याला करायचं आहे, या दृष्टिकोनाने आपल्याला कामाला लागायचे अशी मी तुम्हाला विनंती करतोय. पुन्हा एकदा आदिवासी जागतिक दिनाच्या आणि नागपंचमीच्या मनापासून तुम्हाला माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि तमाम शिवसैनिकांच्या वतीने शुभेच्छा देतोय आणि इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SATYA WARTA TV NEWS को सबसे पहले देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।